नमस्कार, मी स्मिता.
आणि मी सुजाता, SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत कटाची आमटी. याचे दोन प्रकार बघणार आहोत. एक आपण बघणार आहोत ती कटाची आमटी एकदम झणझणीत, कारण बऱ्याच जणांकडे कांदा लसूण वापरतात आणि काही जणांकडे विदाऊट कांदा लसूण आमटीचा नैवेद्य दाखवतात, म्हणजे पोळी आणि आमटीचा.
हो, पोळी आणि आमटी.
तर त्याच्यासाठी आपण दोन प्रकारच्या आमटी करणार आहेत.
हो.
तर पहिल्यांदा आपण झणझणीत आमटी करूया आणि त्याच्यानंतर चिंचगुळाची गोड आमटी अशी आपण रेसिपी बघूया.
आणि आपण पुरणाची पोळीचा व्हिडिओ आपण अपलोड केलेलाच आहे, त्याच्यासाठी आमटी राहिलेली होती आमच्याकडून करायची, तर आज आपण पुरणपोळी आहेच आहे तर आमटीही करूया, म्हणजे नैवेद्याचं ताट अगदी पूर्ण होईल.
केलेलाच आहे, पूर्ण होईल.
हो. तर त्याच्यासाठी आपण 1 कप डाळ घेतोय आज हरभऱ्याची. ती धुवून घेतली स्वच्छ, भिजत वगैरे काही घातली नव्हती, फक्त धुवून घेतले. आणि कुकरमध्ये आपण 3 कप पाणी घालूया आणि त्याच्यामध्ये 1 कप डाळ घालणार आहे आपण.
पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर मग डाळ घालायची त्याच्यामध्ये.
हो, डाळ. आणि त्याच्यामध्ये आपण तेल आणि हळद, म्हणजे हळदीनं थोडासा रंग पण येतो छान आणि तेल घातल्यामुळे शिजायला त्याची मदत होते.
एक चिमूटभर हळद घालूया त्याच्यामध्ये,
एखादा टीस्पून तेल घालूया. आणि आपण जेव्हा कुकरमध्ये डाळ लावतो तेव्हा कुकर नेहमी मोठा घ्यायचा, कारण जर छोटा कुकर घेतला तर ते सगळं शिट्टीतून बघा पाणी सगळं बाहेर येतं, त्यासाठी कट वाया जातो खूप, त्यामुळं आपण नेहमी कुकर मोठा घ्यायचा.
म्हणजे कट वाया जातो आपला.
आपलं पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण ही धुवून ठेवलेली होती डाळ हरभऱ्याची, ती घालतोय. आपण सगळी डाळ ह्याच्यामध्ये घालून घेतली, थोडंसं हलवून घेऊया सगळं हे. आणि आपण कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि एक 4 ते 5 मिनिट आपण बारीक गॅसवरती शिजवून घेणार आहोत डाळ.
आणि सुजाता, आपण आत्ता 3 कप पाणी घातलं होतं त्याच्यामध्ये.
हो,
आणि कट तुम्हाला कसा लागतोय, म्हणजे कटाची आमटी काही वेळेला भरपूर लागते काही जणांच्याकडे किंवा काही जण नुसती भाताबरोबर खातात, तर त्याप्रमाणे ह्याच्यातमध्ये पाणी थोडंसं कमी जास्त करू शकता.
अर्धा कप. हां,
अर्धा 1 कप फक्त जास्त अजून पाणी घालू शकता तुम्ही.
आपण 3 शिट्ट्या आणि एक 4-5 मिनिट आपण बारीक गॅसवरती ठेवलेला होता कुकर. आता कुकर थंड झालाय, तर आता आपण बघूया डाळ शिजले का. मस्त वाफ येते.
आणि कट पण छान राहिलाय.
हो, भरपूर राहील अगदी. आपण 3.5 कप पाणी घातलं ना त्याच्यासाठी, तर एकदम परफेक्ट डाळ शिजली.
तर आता हे आपण सगळा कट काढून घेऊया, चाळणीतून खाली काढून घेऊया, म्हणजे डाळ वरती राहते आणि सगळा कट खाली पडेल. याला आपल्या बोलीभाषेत येळवणी पण म्हणतात, हा एक शब्द आहे त्याला. तर आता
आणखीन एक सांगायचं म्हणजे समजा इन केस पाणी कमी वाटलं तुम्हाला, कारण कट जर कमी निघाला असं वाटलं तर ही जी काही शिजलेली डाळ असते तर ती थोडीशी हाताने मॅश करायची एका भांड्यामध्ये आणि त्याचं सुद्धा तुम्ही कट वाढवू शकता.
हां, इन केस हां कमी झालं तर हां
म्हणजे जर इन केस कमी झालं किंवा काही वेळेला काय होतं की मगाशी सांगितलं जसं आपला कुकर लहान पडला तर ते पाणी जे शिट्टीवर अशी सगळा कट निघून जातो, तर अशा वेळेला काय करायचं तर ही शिजलेली जी डाळ असते ना तर तीच तुम्ही त्या कट म्हणून लावली तरी चालते नंतर, हां मिक्स करून,
गरम पाण्यामध्ये थोडीशी घालून हां आपण वाढवू शकतो आमटी करताना. हो हो हां हेच नाहीये.
म्हणजे त्याच्यात बिघडायचा काहीच प्रश्न नाहीये.
तर हे सगळा खाली कट आपला अगदी 3 कप एक तरी राहिलेला आहे, म्हणजे शिजायला डाळ आपला अर्धा 1 कप पाणी गेलेलं आहे आणि 3 कप अगदी परफेक्ट पाहिजे तसा राहिलेला आहे त्याच्यामध्ये.
हां, अगदी.
आता हे सगळं नितळून घेते आणि आमटीला जे आपल्याला लागणार आहे मसाला तो आता आपण करून घेऊया.
आता आपण पहिल्यांदी झणझणीत तिखट आमटी करतोय, तर त्याच्यासाठीचा मसाला आपण भाजून घेणार आहे. आणि मगाशी आपण जो काही कट काढलेला आहे तर तो पूर्ण कट या आपण तिखट आमटीसाठी वापरणार आहे. तर त्याच्यासाठी आपण 2 इंच दालचिनीचे असे तुकडे घेतलेले आहेत,
अगदी बारीक गॅसवरती आपण ते थोडंसं गरम करून घेऊया
3 मिरे घेतले आणि 4 लवंग.
आणि ह्याच्यामध्येच आपण 1 चमचा जिरे टाकतोय आणि बारीक गॅसवरती ते थोडंसं रोस्ट करून घ्यायचं, कारण ह्याचा जो सुवास लागतो त्या आमटीला तो छान लागतो. अगदी गरम मसाला घालण्यापेक्षा असं थोडंसं हा फ्रेश अगदी खूप छान येतो.
फ्रेश गरम मसाल्याची टेस्ट वेगळीच लागते.
हो,
म्हणजे कटाची आमटी आणि पोळी हा सगळ्यांना अगदी अगदी आवडणारा विषय आहे, कारण हे कॉम्बिनेशनच इतकं खरं भन्नाट आहे की पुरणपोळी म्हणलं की कटाची आमटी ही आलीच.
भात आणि लिंबू आणि आमटी <laughs> मस्त.
हां, आणि म्हणजे त्या दिवशी की मेन जे अट्रॅक्शन असतं ना ते पोळीबरोबर कटाच्या आमटीचं पण असतं. म्हणजे आमटी पोळी आणि आमटी आणि वरण भात ह्याचं कॉम्बिनेशनच इतकं सुंदर बनवलंय ना, आहा हा, म्हणजे
आणि पुरणाचा स्वयंपाक सुद्धा आमटी कशी झाली ह्याच्यावरून जास्त जज केला जातो की आमटी मस्त झालेली होती.
हां. <laughs> म्हणजे म्हणताना आधी पहिल्यांदा असं म्हणतात की हां, आमटी खूप छान झाली होती बरं आज.
हो, छान आपण एखादा मिनिट अगदी हे भाजलेलं आहे बारीक गॅसवरती, त्या चटचट थोडा आवाज येतोय. तर आता हे मिक्सरच्या भांड्यात आपण काढून घेऊया. मी गॅस बंद करते थोडा वेळ, कारण पुढे जायला नको ते. आणि आता ह्याच गरम ह्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. हे खोबऱ्याचे सुकं खोबरं आहे, खिसलेलं घेण्यापेक्षा थोडंसं आपण तुकडे घेतले ना तर ते दाताखाली, कारण आपण हे खूप फाईन पेस्ट करणार नाही ह्याची, थोडंसं ओबडधोबड म्हणतो ना आपण तसं करायचंय ते, त्यासाठी तुकडे घेतलेत.
पाव कप.
हो, आणि तेल वगैरे घालून भाजायची काही गरज नाहीये, कोरडं भाजलं तरी चालतं, कारण तेल आपोआप त्याला खोबऱ्याला सुटलं जातं.
थोडंसं भाजून घेतलं त्याला खमंगपणा जो आहे ना तो खूप छान येतो, म्हणजे अगदी.
आणि त्याला जे काही पाठीला तेल असतं ना त्याच्यामुळे तो धूर आल्यासारखा होतोय त्याला.
हो, धूर, हो. आपण तेल नाही घातलेलं भाजताना, कोरडंच भाजतोय कारण तेल सुटतंय.
त्याला स्वतःचंच खोबऱ्याचं तेल सुटतंय.
हो, छान. आता खोबरं पण भाजलेलं आहे. गॅस बंद करते आणि थोडं थंड झालं की आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि सगळं आपण एकदमच बारीक करून घेणार आहोत. आता हे सगळं थंड झालंय, हे सगळं आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आणि खोबरं भाजताना ना पटकन गॅस लवकर बंद करायचा, कारण पुढे थोडंसं ते पुढं जातं. मग गॅस चालूमध्येच आपण जर अगदी सगळा कलर हा आणायचा म्हटलं तर खूप पुढं जातं, म्हणून थोडंसं ब्राऊन झालं की लगेच गॅस बंद करायचा.
आता त्याच्यामध्ये एक 12 ते 13 लसूणच्या पाकळ्या आहेत त्या घालूया
आणि बरेच जण कांदा पण घालतात भाजून, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण कांदा लसूण मसाला आपण इथे घालणार आहे, त्याच्यामुळे कांदा आहेच आणि म्हणून आपण कांदा म्हणजे आमच्याकडे तर कांदा नाही घालत आहे आम्ही, हवं तर तुम्ही घालू शकता भाजून एखादा कांदा. आणि कोथिंबीर थोडीशी, हो, कारण आपल्याला वरून आणि कोथिंबीर घालायची, त्यामुळे वाटणामध्ये पण खूप नाही घालायची, थोडीशी कोथिंबीर, तर खूप त्याला कटाच्या आमटीचा जो एक छान आणि वास पण त्या ह्याला एक जो असतो ना, खूप येतो, त्यामुळे आपण थोडीशी इथे कोथिंबीर घालतोय.
आणि कोथिंबीर. हिरवा हिरवा रंग येतो ना कोथिंबीरीचा जास्त येतो.
आणि पाणी वगैरे न घालता आपण ह्याचं कोरडं वाटण करून घेतोय. मसाला वाटून घेतलाय हा, पाणी वगैरे काही घातलेलं नाहीये. थोडासा असा जाडसर ठेवतो आपण हा मसाला, कारण कटाच्या आमटीला थोडेसे खोबऱ्याचे असे कण आणि हे लागले की छान लागतात अगदी, त्यामुळे हे असं आपण करून घेतलंय.
हा, पीसेस लागले की छान. आपली आमटीची सगळी तयारी झाली आहे. मसाला मस्त आपण आता वाटून घेतलाय आणि आपण पातेलं इकडे गरम करत ठेवलेलं आहे.
आज आपण पितळेचं पातेलं घेतलंय. फोडणी करताना मी जाड बुडाचे किंवा जाडवाली भांडी घ्यायची, तर आमच्याकडे पितळेचं होतं म्हणून आज आम्ही पितळेचं घेतलंय. आणि ह्याला आत दिसतंय हे कलई केलेलं आहे, डायरेक्ट पितळेचं भांडं वापरत नाहीये, त्याला कलईवालं असेल तर वापरायचं. तर आपण पाव कप तेल घालतोय. कटाची आमटी आहे त्यामुळं कट तरी यायलाच हवा. तेल आपलं गरम झालंय, कारण मोहरी घालताना तेल थोडंसं गरम हवं, म्हणजे ते पटकन अशी फुटते, म्हणजे अशी तडतडून ती अगदी.
अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, पाव टीस्पून हिंग. त्याच्यानंतर हा सगळा जो काही वाटलेला मसाला आहे तो घालूया आपण.
आणि गॅस मात्र इथं बारीक करायचा जेव्हा आपण फोडणी करतो तेव्हा.
आणि आता कढीपत्ता घालूया, म्हणजे त्याचा रंग तसाच हिरवा खूप छान राहतो. आज अगदी फ्रेश ताजा ताजा आपण वरच्या गार्डनमधला कढीपत्ता आणलाय, त्यामुळे अगदी छान फ्रेश आहे.
आणलेला आहे हो. ह्याच्यामध्ये आता आपण हळद घालूया.
पाव टीस्पून हळद,
अगदी आपण अगोदर भाजून घेतलेला होता मसाला, त्यामुळे इथे खूप भाजायची गरज नाहीये, पटकन होऊन जातो तो. आता आपण कांदा लसूण मसाला घालतोय.
2 टेबलस्पून कांदा लसूण मसाला.
आणि कांदा लसूण मसाला हा प्रत्येकाच्या आवडीनुसार आहे, तिखट.
किती तिखट हवंय ते.
हां,
आहा, मस्त तो मसाला घातल्यानंतर त्याचा इतका मस्त असा वास सगळीकडे दरवळलाय ना.
मस्त हो, छान असं छान भाजलेला आहे आणि अगदी लगेच भाजलेला आहे, कारण अगोदर आपला भाजलेला होता त्यामुळे जास्त नका भाजू. आणि आता ह्या स्टेजला आपण गरम गरम जो कट काढलेला आहे गरमच घालायचा, म्हणजे त्याची फोडणी असते ना ते छान बसते अगदी.
थोडंसं पाणी आपण हे मसाला जो वाटला होता मिक्सरमध्ये त्याच्यात घालूया, म्हणजे तो सगळा जो काही मसाला त्याला लागलाय मिक्सरच्या भांड्याला तो पण त्याच्यामध्ये घातला जाईल.
आणि थोडंसं नेहमी घालताना गरम पाणी घालायचं, कारण थंड पाणी याच्यामध्ये घालायचं नाहीये. तर गरम पाणी थोडंसं केलेलं आहे ते आपण थोडंसं विसळून घालतो त्याच्यामध्ये म्हणजे. आणि ह्याचा थिकनेस जो आहे तो असा येळवणीची फक्त केली आपण कटाची तर असा हा पातळ येतो. पण जर तुम्हाला तो घट्ट थोडंसं हवे असेल आमटी तर थोडंसं पुरण मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं पुरण गरम पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि त्याच्यात घातलं तरीही चालू शकतं.
हां,
आपण मीठ घालून घेऊया
1 टीस्पून मीठ.
आणि आपण ह्याला नंतर वरून ओलं खोबरं घालतो 1 टेबलस्पून.
हे अर्थातच डेकोरेशनसाठी आहे किंवा छान दिसावं ह्याच्यासाठी आहे. आणि कोथिंबीर मात्र आपण सगळ्यात शेवटी घालूया.
आणि आता एक साधारण 5 ते 7 मिनिटं आपण बारीक गॅसवर त्याला शिजत ठेवूया. आणि शक्यतो याच्यावरती आपण झाकण नाही ठेवायचं, कारण काय होतं जर वरती आली तर कट सगळा त्याचा निघून जातो, त्यामुळे आपण फक्त अशीच उकळत ठेवूया. आपण 5 मिनिटं बारीक गॅसवरती छान अशी शिजवून घेतले. अगदी परफेक्ट त्याचा थिकनेस पण अगदी छान आलेला आहे, कट पण ह्याला भरपूर असा छान आलेला आहे. आपण ह्याच्यासाठी 1 चमचा मीठ वापरलं, पण तुमचा कट किती निघतोय त्याच्यावरती थोडंसं मिठाचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. जर कमी निघाला आपला कट तर मीठ 1 चमचा तुमचं जास्त पण होऊ शकतं. तर तुमच्या कटावरती थोडंसं तिखट आणि मीठ हे तुम्ही थोडंसं ठरवू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करूया.
कोथिंबीर.
तर आपली आता ही कटाची तिखट झणझणीतवाली आमटी तयार झाली आहे.
आता चिंचगुळाची.
आता चिंचगुळाची त्याची तयारी करूया.
तर आता आपण झणझणीत म्हणजे सुजाताच्या स्टाईलची, म्हणजे सुजाताकडे ह्या प्रकारची आमटी केली जाते आणि माझ्या घरी चिंचगुळाची आमटी केली जाते.
पण उलट आहे, तुझी मला फार आवडते.
खरं तर हां, पण ॲक्च्युली असं आहे की मला एकदम झणझणीत आमटी आवडते, त्यामुळं जेव्हा आमच्या दोघींकडे पुरणपोळी असते तर तेव्हा आम्ही एक्सचेंज करतो. माझी चिंचगुळाची ती घेऊन जाते आणि तिची तिखट जी आहे ती मी घेऊन येते. तर आता आपण तशी चिंचगुळाची आमटी बघूया आता. तर त्याच्यासाठी कढई गरम करत ठेवली आहे. आपण मसाला करून घेणार आहे आधी त्याचा.
तर 1 इंच दालचिनी घेतले आणि 4 आपले लवंग आहेत त्याच्यामध्ये.
1 टेबलस्पून आपण धणे घेतोय आणि हे सगळं आपण अगदी बारीक गॅसवरतीच भाजतोय ते सगळं.
भाजून.
धणे घेतोय 1 टेबलस्पून आणि हे नेहमीचे आपले जिरे ते पण 1 टीस्पून घेतलेत आपण.
आणि हा खूप खमंग असा नाही भाजायचा, थोडासा फक्त आपण गरम करणार आहे, धने वाटले जातील त्याच्यातले एवढ्याचपर्यंत.
हे जिरे घालून घेऊया.
आणि जेव्हा चिंचगुळाची करतो आपण आमटी तर त्याच्यामध्ये फक्त लसूण वापरत नाही, तर नैवेद्यासाठी आमच्याकडे विदाऊट कांदा लसूण वापरला जातो, तर त्यामुळे ही आपण या पद्धतीची करतोय. आणि आता हा मसाल्याचा मस्त धन्याचा जिऱ्याचा एकदम मस्त सुगंध आलेला आहे. आणि आता या स्टेजला आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हा सगळा जो मसाला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्याला आपला सगळा जो भाजलेला होता तो कोमट झालेला आहे, तो सगळा मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. आणि आपण ह्याच्यामध्ये खोबरं घालणार आहे, तर ते खोबरं मात्र काय करायचं तर गॅसवर डायरेक्ट आपण ते भाजणार आहे.
हे सुकं खोबरं आहे.
आणि त्यामुळे या आमटीचा कलर जो आहे ना तो असा काळसर येतो, कारण ह्याच्यामध्ये गोडा मसाला पण घालतो, तो पण साधारण चॉकलेटी कलरचा असतो. ह्याला काय असतं की ह्या पाठीमला जे काही आहे तर त्याच्यामध्ये तेल असतं, तर त्यामुळे थोडंसं आपण जेव्हा गॅसवर धरतो तेव्हा थोडंसं असे त्याला ज्वाला आल्यासारखी होती, तर ती फक्त घालवायची आणि पुन्हा तो भाजून घ्यायचा व्यवस्थित. म्हणजे तो स्मोकी फ्लेवर जो आमटीला येईल ना तो इतका सुंदर येतो.
हो,
आणि हे थोडंसं कोमट असतानाच त्याचे पीसेस करून घ्यायचे, कारण पुन्हा गार झालं ना की ते कडक होतं आणि कट करायला अवघड जातं, त्यामुळे हे कोमट असतानाच ह्याचे पीसेस करून घेऊया आपण. आता भाजून जे आपण खोबरं घेतलं होतं त्याचे असे तुकडे करून घेतले बारीक बारीक, जेणेकरून ते मिक्सरमध्ये छान बारीक वाटले जातील. आणि आता ते पण सगळे या मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि हा जो काही मसाला आहे तो छान आपण बारीक वाटून घेऊया.
आपण हा कोरडाच वाटणार आहे, पाणी वगैरे काही घालणार नाही त्याच्यामध्ये.
हो, पाणी नाही काय. हा सगळा मसाला आपण वाटून घेतला.
मस्त काळपट, त्याला थोडासा काळपट हा रंग आलेला.
छान खोबऱ्यामुळे असं छान त्याला काळा रंग आलाय आणि धने जिऱ्याचा इतका मस्त त्याला सुगंध येतोय.
हा,
तर आता आपण ॲक्च्युली आमटी फोडणी टाकूया. मगाशी आपण जी काही तिखट आमटी केली तर त्याच्यासाठी आपण 1 कप हरभऱ्याची डाळ लावली होती, त्याच्यात 3 कप पाणी घातलं होतं आणि त्याचा कट काढून घेतला. आता त्याच पद्धतीनं आपण हा दुसरा कट पण काढून घेतलेला आहे, हा पण 3 कप आपला तयार आहे. त्याच पद्धतीनं डाळ शिजवून घेतली आणि कट काढून घेतला आहे. आणि आता इकडे आपण पातेलं गरम करत ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल घालूया 2 टेबलस्पून.
इथे खूप कट नसतो ह्या आमटीला, त्यामुळे थोडंसं तेल कमी घातलंय.
हां, तापलंय.
आपण मोहरी अर्धा चमचा मोहरी घालतोय.
कढीपत्ता.
फ्रेश अशी कढीपत्त्याची पानं, मस्त अगदी. हिंग, हिंग इथं आपण जास्त वापरतोय, अर्धा चमचा घेतलाय कारण ह्याला हिंगाचा थोडा जास्त वास छान लागतो ह्या आमटीला. हळद घालतोय. आणि आता डायरेक्ट आपण मसाला भाजून घेतलेला आहे तो आपण वरून घालणार आहे. आणि आता डायरेक्ट इथं आपण कट घालतो त्याच्यामध्ये.
हा पण कट गरमच होता आणि आता त्याच्यात थोडंसं आपण पाणी घालूया.
पाणी आपण इथं थोडंसं गरम करून ठेवलेलं आहे.
आणि तुम्हाला किती थिकनेस आहे, कारण चिंचगुळाची आमटी जेव्हा आपण ह्याच्यामध्ये चिंच आणि गूळ घालतो तर तेव्हा ती दाट व्हायला लागते आमटी. तर त्यामुळे सुरुवातीला जरी तुम्हाला ही पातळ दिसली तरी आपण जेव्हा ती उकळणार आहे तेव्हा तिला दाटसरपणा येतो. आता ह्याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य सगळं घालून घेऊया.
हा वाटलेला मसाला सगळा आपण अजिबात भाजला वगैरे नाहीये, डायरेक्ट आपण आता टाकतो त्याच्यामध्ये. वेगळी पद्धत आहे बघ ही अगदी, कारण मसाला म्हटलं की बऱ्यापैकी आपण फोडणीतच घालतो.
<laughs> आता त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ साधारण 1.5 टेबलस्पून.
चिंच आपण भिजत घालून त्याचा कोळ काढून ठेवलेला आहे. हा नाहीये, हा चिंच
याच्यामध्ये गूळ नाहीये, फक्त नुसतं प्युअर चिंचेचा कोळ आहे.
1 टेबलस्पून चिंच घेऊन 2 टेबलस्पून पाण्यामध्ये ती छान भिजत घातली आणि त्याचं सगळं ते काढून फक्त कोळ तयार केला. आता आपण याच्यामध्ये गूळ घालतोय,
2 टेबलस्पून भरून गूळ घालायचा. आता गोडा मसाला आणि लाल तिखट. गोडा मसाला आहे 2 चमचे भरून,
हे लाल तिखट,
लाल तिखट पण 2 चमचे आणि शिवाय तुमच्या आवडीनुसार, आणि मीठ आहे 1 टीस्पून. सगळे आपले मसाले ह्याच्यामध्ये घालून झालेले आहेत. आणि आता ही पण आमटी जी काही आहे ते बारीक गॅसवर आपण 5 ते 7 मिनिटं त्याला मस्त उकळून घेऊया. आपण आमटी 5 ते 7 मिनिटं बारीक गॅसवर उकळत ठेवली होती आणि आता मस्त ती आता उकळायला लागली आहे.
तर त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आपण बारीक चिरलेली.
त्याला थोडासा असा काळसर कलर आलाय. आणि मी मगाशी म्हटलं तसं जेव्हा चिंच गूळ आपण घालतो आणि ती आमटी उकळती तर मगासपेक्षा आता थोडीशी ही दाटसर झालेली आहे.
तर आपल्याला या टेक्स्चरची आमटी हवी आहे आणि आता ही आमटी आपली तयार आहे, चिंच गुळाची आंबट गोड अशी आमटी. तर अशा पद्धतीनं आपण आज दोन प्रकारच्या आमट्या केल्या. आणि आपण जे काही नैवेद्याचं ताट असतं तर त्याच्यामध्ये चटणी, त्याच्यानंतर कोशिंबीर, भाजी. तर आता हे सगळे जे काही व्हिडिओ आहेत किंवा शॉर्ट्स आहेत ते आपले ऑलरेडी हे केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. बटाट्याच्या भाजीचं आहे, हिरव्या चटणीचं आहे, त्याच्यानंतर लाल भोपळ्याचं भरीत हे सुद्धा आपण अपलोड केलेलं आहे.
आहे. हो, हो, केलेलं आहे.
तर त्यामुळे पूर्ण नैवेद्याचं ताट जे काही आहे ते आता आपण सगळं अपलोड केलेलं आहे आणि त्याचे सगळ्या जे काही लिंक आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. तर आता ही कटाची आमटी खाताना सुद्धा वरण भात आणि ते वरण जे असतं ते थोडंसं गोडसर करायचं आणि इंद्रायणीचा भात, त्याच्यावर वरण, साजूक तुपाची धार आणि त्याच्यावर कटाची आमटी, हे कॉम्बिनेशन अतिशय अफलातून आणि खूप छान लागतं. म्हणजे मला पर्सनली हे खूप आवडतं. तर
दोन्ही प्रकारच्या तुम्ही करून बघा, तुम्हाला कोणती आवडली का दोन्ही आवडल्या हेही आम्हाला सांगा.
आणि कधी तुम्ही तिखट करू शकता, कधी तुम्हाला ही आवडली असेल तर ही ट्राय करू शकता. आम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही कोणत्या प्रकारची आमटी केली, तुम्हाला कुठल्या प्रकारची आवडली. आणि आजच्या जे काही आपल्या रेसिपी आहेत तर त्या नक्की करून बघा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.